Welcome to Neeti Katha Kids.
Meera तिच्या रंगीबेरंगी खोलीत खेळत होती, पण तिला लगेच राग येत असे. एक ब्लॉकचा मनोरा पडला आणि तिच्या कपाळावर लगेच आठ्या पडल्या.
तिच्या वाढदिवसाला तिला एका जादुई नकाशाची भेट मिळाली. जेव्हा तिला एक नवीन सुंदर कोडे मिळाले, तेव्हा तिला ती लगेच सोडवण्याची घाई झाली आणि नकाशा मंदपणे चमकू लागला.
मीराने घाईघाईने तुकडे जोडण्याचा प्रयत्न केला, पण ते बसले नाहीत. कोडे बिघडले आणि नकाशाचा रंग रागाने लाल झाला.
ती पुन्हा प्रयत्न करत राहिली, पण तिचा राग शांत झाला नाही. कोडे अधिकच गुंतागुंतीचे झाले आणि नकाशाचा लाल रंग अजून गडद होत गेला, जणू तो तिच्या एकटेपणाचे प्रतिबिंब होता.
आता कोडे पूर्णपणे बिघडले होते. एक महत्त्वाचा तुकडाही सापडत नव्हता. मीराला रडू कोसळले आणि नकाशा उदास, काळसर लाल रंगात बदलला.
तिने नकळतपणे नकाशाकडे पाहिले तेव्हा तिला आजीचे शब्द आठवले, शांतता आणि संयम सुंदर गोष्टी घडवतात. नकाशावर एक शांत निळा प्रकाश दिसू लागला.
तिने शांतपणे तुकडे वेगळे केले, वाकलेला तुकडा सरळ केला आणि हरवलेला तुकडा शोधला. कोडे हळूहळू आकार घेऊ लागले.
कोडे पूर्ण झाल्यावर त्यात एक सुंदर चमकणारे जंगल दिसले. मीरा आनंदी झाली आणि नकाशा चमकदार हिरव्या रंगात उजळला. भावना आपल्या निवडींना दिशा देतात.
Like, share and subscribe for more stories.